हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा भन्नाट असा नाश्ता पाहणार आहोत, जो हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे मसुराची डाळ. तर मी इथे एक कप मसूर डाळ घेतलेली आहे. एक कप मसूर डाळीमध्ये साधारण तीन ते चार जणांचा नाश्ता सहज होतो. तर तुम्हाला कितपत नाश्ता बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही डाळ घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला साधारण ही अर्धा तास तरी भिजत घालून घ्यायची आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही ह्याला गरम पाण्यामध्ये पंधरा मिनटं तरी भिजत ठेवून द्यायची आहे. तर इथे मी अर्धा तास भिजवल्याच्या नंतर इथे पाहू शकता डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा दोन तीन पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला ही मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे. इथे डाळीचं प्रमाण जास्त आहे त्यामुळे मी दोन बॅचेसमध्ये वाटून घेते. वाटत असतानाच त्यामध्ये आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या आणि आवडीनुसार मिरच्या घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने इडलीचं बॅटर असतं त्या पद्धतीने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता ही आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. जमेल तितकी बारीक करायची, म्हणजे इडलीचं बॅटर जसं बारीक वाटलं जातं त्या पद्धतीनेच आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. याच पद्धतीने मी सगळी डाळ वाटून घेतली आहे आणि छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे. तर आता काय करायचं आहे, यामध्ये मी आवडीनुसार भाज्या घालून घेते. तुमच्याजवळ जर भाज्या असतील तर घालून घ्यायच्या, नसतील तर नाही घातल्या तरी चालेल. मी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेत, कांदा घेतलेला आहे आणि गाजर घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तुमच्याजवळ जर भाज्या नसतील तर फक्त कांदा आणि कोथिंबीर जरी घातली तरी पुष्कळ आहे. हिंग घालून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, हळद घालून घेतलेली आहे आणि आता हे छान आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आणखी पाणी आपल्याला वाढवायची काहीच गरज नाही आहे. एकदम पातळ असं बॅटर करायचं नाही आपल्याला, थोडंसं थिकच ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. इथे कोणताही तवा तुम्ही घेऊ शकता. त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि आपलं जे बॅटर तयार केलं होतं ते यामध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. कितपत जाड पातळ हवं आहे त्यानुसार इथे तुम्ही पसरवून घ्यायचं आहे. उत्तपमसारखं देखील तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. मी थोडंसं याला जाडच ठेवणार आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे बॅटर पसरवून घेतले आणि थोडंसं जाड ठेवलेलं आहे. आता काय करायचं आहे, याला झाकण लावायचं आहे आणि एक साईड छान आपल्याला शेकून घ्यायची आहे. साधारण पाच एक मिनटं मीडियम गॅसवर ठेवायचे आहेत. इथे पाहू शकता वरची बाजू या पद्धतीने सुकल्यावर समजायचं की छान असा हा खालच्या बाजूने शेकून झालेला आहे. आता काय करायचं आहे, वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे टर्न करून घ्यायचं आहे. दुसरी बाजू देखील याच पद्धतीने आपल्याला गोल्डन आणि खरपूस करून घ्यायची आहे. झाकण लावून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील याच पद्धतीने शेकून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता तुम्ही जर बनवला तर मुलांना काय मोठ्यांना देखील खूपच आवडेल आणि कोणाला कळणार देखील नाही की हा नाश्ता आपण मसुराच्या डाळीपासून बनवलेला आहे. तर हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. पहा, मस्त खमंग आणि खरपूस असा शेकलेला आहे. याच पद्धतीने मी सगळा नाश्ता करून घेतलेला आहे. तर हा नाश्ता आपण टोमॅटो केचप किंवा चटणी कशासोबतही सर्व करून घेऊ शकता. आजचा हा हेल्दी आणि टेस्टी अशी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.